भाऊ खऱ्या अर्थाने संकट मजन आहे आणि त्यांच्याकडे आपत्ती व्यवस्थापनाचे काम आहे आणि आपत्ती आली त्यांना ते मार्ग काढतात आणि पक्षापर्यंत काय माहिती दिली मला माहित नाही पण मी खरंच निष्पाप आहे समाजाची सेवा करतो समाजासाठी धक्के सिबिल घेऊन तेवीस एक्सष्ट जो ऑर्डर हे मी सिव्हिल सर्जनला दिलो त्या काळामध्ये कोविड बाहेर येत नव्हतं त्या काळात कोविड सेंटर उभं केलं आणि पक्षासाठी दे दे काम ते काम घातला आणि माझ्यावरती कारवाई केली पक्षाने माझा अनादर केला त्या पक्षाला मी सांगू इच्छितो महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होईल मुख्यमंत्री साहेबांचा नागपूरचं एक उदाहरण देऊ शकतो इच्छितो त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो पहिला प्रकल्प केला की सांडपाण्यापासून महापालिकेला उत्पन्न मिळून दिलं महावितरणला वीज निर्मिती प्रकल्प दिला आणि ते दोन हजार दहा अकराची गोष्ट वीस का पंचवीस कोटी रुपये महापालिकेला मिळतात अशी दूरदृष्टी असताना नेता आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि निश्चितपणाने त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र महाराष्ट्राची जनता अत्यंत खुश आहे आणि भाऊ आपण जे काम सांगाल भाऊ पुढे साहेब आपण जे आदेश द्याल जवान साहेब आपण जे मार्गदर्शन करणार